राज्यातील सर्वच सहकारी संस्थांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. सहकारी गृहनिर्माण संस्थांच्यासाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. तुम्हाला माहिती आहे का, फक्त 2 सभासदांच्या तक्रारीवरून संस्थेची संपूर्ण समिती 5 वर्षासाठी अपात्र ठरवण्यात आली होती. म्हणजे 5 वर्ष ती समिती, जे सदस्य होते समितीचे, त्यांना निवडणुकीमध्ये सहभागी होता येणार नव्हतं. त्याचबरोबर ते निवडून येऊ शकत नव्हते, समितीवर पुन्हा येऊ शकत नव्हते तब्बल 5 वर्ष. परंतु हे प्रकरण शेवटी उच्च न्यायालयामध्ये गेल्यानंतर उच्च न्यायालयाने काय म्हटलेलं आहे हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल, कदाचित तुम्हाला यातून दिलासा मिळेल. नमस्कार, मी युवराज पवार, Dear Societyमध्ये आपलं स्वागत. गेल्या 12 वर्षापासून महाराष्ट्रभर सहकारी गृहनिर्माण संस्थांचे प्रश्न सोडवत आलो आहे. सहकारी गृहनिर्माण संस्था बिल्डरच्या सहकार्याने नोंदणी करणं किंवा बिल्डरच्या सहकार्याशिवाय नोंदणी करणं असेल, कन्व्हेन्स, डीम कन्व्हेन्स, संस्थेच्या जमिनी संस्थेच्या नावावर करणं, सातबारे करणं, वार्षिक सर्वसाधारण सभेची पूर्वतयारी करणं, अपार्टमेंटची सोसायटी नोंद करणं, अपार्टमेंट रद्द करणं वगैरे अशा अनेक सेवा गेल्या 12 वर्षापासून मी देत आहे. 1000पेक्षा जास्त संस्था या माझ्या क्लायंट राहिलेल्या आहेत. त्यामुळं अद्ययावत माहिती स्वतः घेत राहणं आणि समाजाला देत राहणं हे मी माझं कर्तव्य समजतो. आणि त्याच्यातूनच आज हा उच्च न्यायालयाचा जो एक न्यायनिवाडा आहे याच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला आज इत्यंभूत माहिती देणार आहे, ज्यामध्ये समिती अपात्रतेबाबत एक नवा मार्गदर्शक न्याय उच्च न्यायालयाने ठरवलेला आहे, काही निकष ठरवून दिलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिलात तर तुम्हाला वार्षिक सर्वसाधारण सभेच्या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण माहिती मिळेल. त्याचबरोबर 7 अशा नियमांची माहिती मिळेल ज्यामुळे तुम्ही जर समिती सदस्य असाल तर तुम्ही अपात्रतेपासून स्वतःला वाचवू शकाल. त्याचबरोबर तुमच्या संस्थेवर अन्यायकारक, समितीवर अन्यायकारक कार्यवाही झाली असेल, कारवाई झाली असेल तर तुम्ही अशा प्रसंगी काय करायला पाहिजे याची तुम्हाला पूर्ण कल्पना येईल. हे प्रकरण जे आहे ते मुंबई गोरेगावमधलं जल रतनदीप सोसायटी या सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या संदर्भात आहे, ज्यामध्ये 2 सभासदांनी तक्रार केली की समितीने अधिशेष योजना म्हणजे निधीचा विनियोग, ज्याच्यामध्ये नफ्याचा विनियोग कसा करायचा, वार्षिक अहवाल आणि बजेट हे समितीने वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये मांडलं नाही अशी तक्रार उपनिबंधकांच्याकडे केली. उपनिबंधकांनी थेट 5 वर्षाची अपात्रता ठोठावली. त्यानंतर हे प्रकरण विभागीय सहनिबंधकांच्याकडे गेलं आणि विभागीय सहनिबंधकांनी सुद्धा तोच आदेश कायम ठेवला. विचार करा, संस्थेच्या एकूण 95 सभासदांचा पाठिंबा असलेल्या समितीवर ही कारवाई झाली आणि केवळ 2 सभासद ज्यांनी तक्रार केली होती त्यांच्या तक्रारीवरून ही कारवाई झाली होती आणि संपूर्ण समिती 5 वर्षासाठी अपात्र ठरवण्यात आली होती. विभागीय सहनिबंधकांनी आदेश दिल्यानंतर मग हे प्रकरण उच्च न्यायालयामध्ये गेलं आणि उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती जे आहेत अमित बोरकर यांनी या प्रकरणामध्ये अतिशय महत्त्वाचे मुद्दे मांडले. त्यांनी हे अधोरेखित केलं की वार्षिक सर्वसाधारण सभा ही सहकारी संस्थांचा हा लोकशाहीचा पाया आहे, परंतु प्रत्येक चूक समान नसते. काही गंभीर चुका असतात तर काही तांत्रिक चुका असू शकतात. त्याचबरोबर ज्या व्यक्तीने ती चूक केलेली आहे, ज्या व्यक्तीची जबाबदारी आहे त्या व्यक्तीची जबाबदारी निश्चित करून त्या व्यक्तीला शिक्षा दिली गेली पाहिजे, ना की संपूर्ण समितीला यामध्ये जबाबदार धरलं पाहिजे. अशा प्रकारचा निष्कर्ष न्यायमूर्ती अमित बोरकर यांनी या प्रकरणामध्ये लावला आणि त्यांनी 7 पॅरामीटर्स, 7 निकष ठरवून दिले की जेव्हा सहकारी कायद्याचं कलम 75(5) मध्ये अशा तक्रारी येतील तेव्हा संबंधित उपनिबंधकांनी 7 निकषावर त्या तक्रारीचं मूल्यमापन केलं पाहिजे. ज्यामध्ये पहिला जो नियम दिला, पहिला जो निकष दिला तो असा दिला की चूक मूलभूत आहे की गौण आहे, म्हणजे की हिशोब असेल, लेखापरीक्षण अहवाल, दोषदुरुस्ती अहवाल, निवडणुका ह्या मूलभूत चुका असू शकतात, त्या गंभीर चुका असू शकतात. मात्र समितीने वार्षिक अहवाल मांडला नाही, त्यांच्या कामकाजाचा अहवाल मांडला नाही किंवा बजेट मांडलं नाही, तर या गौण स्वरूपाच्या, अँसिलरी स्वरूपाच्या चुका आहेत. त्यामुळं गंभीर गोष्ट राहिली असेल तर ती मोठी चूक आहे आणि छोटं कागदपत्र स्वरूपाच्या जर का काही त्रुटी राहिल्या असतील तर त्या तांत्रिक त्रुटी आहेत, असा एक त्या ठिकाणी निकष लावला गेला की मग ती चूक जी आहे, लेखापरीक्षणच केलं नाही, दोषदुरुस्ती अहवालच सादर केला नाही, निवडणुकाच घेतल्या गेल्या नाहीत, जर त्या निवडणुका त्यावेळेस घेणं क्रमप्राप्त होतं तर अशा प्रकारच्या चुका असतील तर त्या मूलभूत चुका आहेत. मग अशा स्वरूपामध्ये कारवाई ही केली जाऊ शकते. पण गौण असतील तर मग काय कारवाईचं स्वरूप हे थोडं सौम्य असलं पाहिजे. दुसरा निकष जो लावला तो आहे की त्रुटी जाणीवपूर्वक केल्या आहेत की चुकून केलेल्या आहेत, मुद्दाम माहिती दडवली गेली आहे का की फक्त तांत्रिक दुर्लक्ष झालं आहे. उदाहरणार्थ की ऑडिट रिपोर्टच लपवला तर हे मुद्दाम केलेली कृती आहे. कार्य अहवाल वाचायचा राहिला ही एक तांत्रिक चुकून राहिलेली गोष्ट असू शकते. तिसरा जो निकष दिलेला आहे तो म्हणजे की समिती कृतीमुळे सभासदांचं काही हक्क बाधित झाले आहेत का, सभासदांना हिशोब पाहायला, प्रश्न विचारले मिळाले का, विचारायला मिळाले का. जर कागदपत्र न ठेवल्याने त्यांचे हक्क हिरावले असतील तर चूक गंभीरच आहे. तुमच्या सोसायटीमध्ये असं कधी झालंय का की तुमच्या समितीनं ऑडिट रिपोर्ट, लेखापरीक्षण अहवालच ठेवलेला नाहीये? कमेंटमध्ये मला सांगा. तर मग सभासदांचे हक्क बाधित झाले असतील तर त्याचं अवलोकन होणं गरजेचं आहे.
चौथा जो निकष या ठिकाणी लावला की ही जी चूक झाली आहे ती एकदा चूक आहे झालेली आहे की वारंवार ही चूक करण्यात आलेली आहे. अनेकदा काही लोक सराईत असतात, त्यामध्ये वर्षानुवर्षे ऑडिट करत नाहीत, वर्षानुवर्षे त्या चुका कायम ठेवतात. मग हे समजून घेणं सुद्धा गरजेचं आहे. पाचवा जो निकष या ठिकाणी सांगितला गेला आहे, पॅरामीटर सांगितला गेला आहे की इतर काही उपाय करणं शक्य आहे का. शिक्षा नेहमी प्रमाणात असायला पाहिजे. वॉर्निंग देऊन किंवा दंड देऊन, निर्देश देऊन जर का काही सुधारणा होणार असेल आणि अपात्रता टाळता येणार असेल तर तशा स्वरूपाचं काही केलं जाऊ शकतं का, हेही पाहणं निबंधकांना आता अनिवार्य झालेलं आहे. सहावा जो पॅरामीटर ठेवण्यात आलेला आहे तो म्हणजे की जबाबदारी फक्त संबंधित पदाधिकाऱ्यांवरती आहे, ती जबाबदारी कोणाची आहे हे सुद्धा निश्चित झालं पाहिजे. म्हणजे अध्यक्ष, सचिव, खजिनदार यांची जी जबाबदारी आहे त्यांनी ती पार केली नसेल, पार पाडली नसेल तर मग इतर जे समिती सदस्य आहेत त्यांना तुम्ही अकारण शिक्षा कशी काय देऊ शकता. तर याचं मूल्यमापन करणं आता निबंधकांवरनं बंधनकारक झालेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, समितीला अशा प्रकारे सरसकट शिक्षा करणं योग्य आहे का? कमेंटमध्ये मला तुम्ही सांगू शकता की जबाबदारी ही निश्चित केली गेली पाहिजे की या कृतीला, या त्रुटीला कोण जबाबदार आहे हे सुनिश्चित केलं पाहिजे आणि मग शिक्षा जी काय आहे ती दिली गेली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये मला सांगा. आणि सातवा आणि अतिशय महत्त्वाचा आहे तसा, निबंधकांचं स्वातंत्र्य अबाधित ठेवतो. निबंधकांनी अर्थपूर्ण निकाल द्यायचे का सत्सद्विवेक बुद्धीने वापरायची, या ठिकाणी न्यायालय असं सांगतं की निबंधकांनी विवेकबुद्धी वापर करावी, परंतु आपल्याकडं माहितीच आहे सहकार इतका भ्रष्ट आहे की तिथं अर्थपूर्ण बुद्धीचा वापर केला जातो. अपात्रता हा शेवटचा पर्याय असला पाहिजे. परिस्थिती, गंभीरता, पुरावे हे पाहून निबंधकांनी निर्णय घेतले पाहिजेत. अशा प्रकारचे 7 निकष पॅरामीटर जे आहेत ते मुंबई उच्च न्यायालयानं सहकार कायद्याचं कलम 75(5) मध्ये अपात्रता ठरवताना विचारात घेतले पाहिजेत असे एक प्रकारे निर्देश दिलेले आहेत, मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. कायद्याचा उद्देश हा सुधारणा आहे, सुधारणा करणं आहे, सूड घेणं असा नाही. त्यामुळं मग निबंधकांनी अपात्रता हा शेवटचा उपाय ठेवला पाहिजे. निबंधकांनी निर्णय घेताना चूक किती गंभीर आहे, कोण जबाबदार आहे, सभासदांचं हक्क बाधित झाले आहेत का आणि इतर काही पर्याय उपलब्ध आहेत का, हे सर्व पाहून त्याचं अवलोकन करून मग निर्णय घेतला पाहिजे. तर मंडळी, तुमच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये लेखापरीक्षण अहवाल सादर न करणं, दोषदुरुस्ती अहवाल सादर न करणं, बजेट किंवा समितीचा वार्षिक कार्य अहवाल सादर न करणं, लेखापरीक्षकाची नेमणूक न करणं वगैरे अशा काही गोष्टी घडतात का? मला कमेंटमध्ये नक्की या संदर्भामध्ये माहिती द्या आणि तुम्ही त्याबद्दल काय केलं किंवा काय करण्याचा विचार करताय हेही मला कळवा. माननीय उच्च न्यायालयाने हे जे काही 7 पॅरामीटर निकष ठरवून दिलेले आहेत, या निकषांचा वापर हा राज्यातील सर्व प्रकारच्या सहकारी संस्थांच्या संचालकांना उपयुक्त आहे. अशा प्रकारची जिथे कुठं प्रकरणं चालू असतील त्यांनी या न्यायनिवाड्याचा आधार घेऊन आपली बाजू मांडणं अधिक सोपं, सोयीचं आणि त्रास कमी करणारं, संस्थेचा खर्च कमी करणारं ठरू शकतं. हे दोघांसाठी उपयोगी आहे, समितीसाठी सुद्धा उपयोगी आहे, सभासदांसाठी सुद्धा उपयोगी आहे. जर गंभीर चुका समिती करतच असेल तर त्या समितीच्या सदस्यांना कारवाई झाली पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे. मात्र जर किरकोळ स्वरूपाच्या चुका राहिल्या असतील तर सहकाराच्या तत्वानुसार त्यांना सहकार्य केलं पाहिजे आणि त्या चुका सुधारण्याची एक संधी समितीला दिली पाहिजे असं आम्हाला वाटतं. या ठिकाणी समिती सदस्यांना मला एक सल्ला असा द्यायचा आहे की समिती सदस्यांनी समितीच्या बैठकीमध्ये नियमितपणे उपस्थित राहिलं पाहिजे, त्यांनी त्यांचं मत मांडलं पाहिजे. मत मांडल्यानंतर त्यांचं मत हे समितीच्या इतिवृत्तामध्ये नोंदवलं गेलं आहे की नाही याची खात्री केली पाहिजे. आणि जे ठराव संमत केले जात आहेत आणि त्या ठरावांना तुमचा विरोध असेल तर तुमचा विरोध असल्याबाबत उल्लेख त्या ठरावांमध्ये, त्या इतिवृत्तामध्ये केला गेला आहे किंवा नाही हे अतिशय काटेकोरपणे तुम्ही तपासून पाहिलं पाहिजे. कारण जर समजा उद्या जाऊन तो ठराव बेकायदेशीर ठरला तर तुम्ही त्यातून स्वतःला वाचवू शकणार आहे. त्यामुळं समिती सदस्यांनी कोणत्याही प्रकारे परिस्थिती समजून घेतल्याशिवाय, संबंधित ठराव समजून घेतल्याशिवाय, अधिकार समजून घेतल्याशिवाय की तो ठराव संमत करण्याचे अधिकार समितीला आहेत किंवा नाही आहेत हे समजून घेतल्याशिवाय ठरावाला संमती देऊ नये. उगाच उदार होऊन कुठेही सह्या करू नयेत, कारण भविष्यामध्ये त्या सह्यांची किंमत तुम्हाला मोजायला लागू शकते. तर मित्रांनो, अशा महत्त्वाच्या कायदेशीर माहितीसाठी Dear Society चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या सोसायटीच्या WhatsApp ग्रुपवरती नक्की टाका, जेणेकरून तुमच्या समिती सदस्यांना, तुमच्या इतर सभासदांना याविषयी माहिती मिळेल. सोसायटी चालवणं म्हणजे फक्त बिल उचलणं नाही आहे, तर लोकशाही आणि पारदर्शकता टिकवणं असं सुद्धा आहे. बिलं इकडनं तिकडं करायची हा धंदा म्हणजे सोसायटी नाही. जिथे पारदर्शकता आहे तिथे तक्रारदारांची संख्या पण कमी असते आणि तक्रारदारांची ताकदसुद्धा कमी होत असते. धन्यवाद.